भर पावसात कृषिमंत्री भरणे मामा शेतकऱ्यांच्या भेटीला, सोबत होते राजन पाटील व उमेश पाटील. सोलापूर जिल्ह्यात प्राथमिक स्वरूपात तब्बल दहा लाख वीस हजार नऊशे सतरा एकर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. तर राज्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात प्राथमिक अंदाजानुसार सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकवीस हेक्टर, सुमारे चौऱ्याण्णव लाख अठ्याहत्तर हजार तीनशे दोन एकर क्षेत्र बाधित झाले आहे. ऑगस्ट महिन्यात पंचनामे पूर्ण होऊन एकोणसाठ पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपयांचा मदत निधी जाहीर करण्यात आला आहे. सप्टेंबर महिन्यातील पंचनामे महिना अखेरीस पूर्ण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल. प्राथमिक अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यासाठी सप्टेंबरमध्ये नुकसानीपोटी तीनशे त्र्याण्णव पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपयांच्या निधीची गरज भासू शकते, अशी माहिती कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिली. भरणे म्हणाले, येत्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी चर्चा केली जाईल. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी माढा तालुक्यातील उंदरगाव तसेच मोहोळ तालुक्यातील पासलेवाडी आणि नंदगाव या आपत्तीग्रस्त भागांची पाहणी केली. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अधिकाऱ्यांना पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. कृषी विभाग आणि महसूल विभागाकडून पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. भरणे म्हणाले, सरकारने याआधीच बावीसशे पंधरा कोटीची मदत जाहीर केली आहे. पंचनामे पूर्ण होताच मदत जाहीर होईल. केंद्र सरकारकडूनही मदत मिळावी यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहांना पत्र देण्यात आले आहे. दरम्यान हवामान विभागाने आज व उद्या सोलापूर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. नागरिकांनी नदी, नाले, ओढे, पूल अशा ठिकाणापासून दूर राहावे आणि गरज असेल तर घराबाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. सीना नदीची वहन क्षमता पन्नास हजार क्युसेक असताना सुमारे दोन लाख क्युसेक पाणी वाहिल्याने नदीचे पात्र सोडले आहे. त्यामुळे माढा व मोहोळ तालुक्यातील गावे आणि शिवारामध्ये पाणी शिरून प्रचंड हानी झाली आहे. भरणे म्हणाले, सीना व भीमा नदीला आलेल्या महापुरामुळे एकशे एकोणतीस गावांना पाण्याचा वेढा घातला आहे. ऑगस्टमध्ये सहा तर सप्टेंबरमध्ये अकरा तालुक्यातील आठशे सत्याहत्तर गावांना अतिवृष्टीचा फटका बसला असून एकूण चार लाख अठ्ठावीस हजार एकशे सात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे ही राज्य शासनाची प्राथमिकता आहे. कुठल्याही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित ठेवले जाणार नाही. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
ग्रामस्थांना आपण सर्वांनी निश्चित प्रकारे करावी. आज इथं मालक आहेत आपले, इथं राजन पाटील मालक आहेत, त्यांनी पण आज इथं इथं गरिबांना मदत करण्याचं ते पण त्यांनी पण सगळ्यांना इथं जेवणाची याची सोय केलेली आहे. शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांचं पण मी आभार निश्चित प्रकारे आभार मानतो. आणि असेच सगळ्यांनी कुठेतरी एक सगळ्या या मुलांचा, ही कॉलेजमधली एम I टीची मुलं जी त्यांची परिस्थिती घरी पुण्यामध्ये राहतात, परंतु कुठेतरी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, अडचणीच्या काळात असणाऱ्या शेतकऱ्याला ग्रामस्थाला कुठेतरी मदत केली पाहिजे, या भावनेनं तापडे या परिवार आणि या कॉलेजच्या मुलांनी ही खूप मोठी मदत केली, त्याबद्दल त्या तापडे या कुटुंबाचं आणि या सगळ्या एम आय टीच्या कॉलेजमधल्या सगळ्या युवकांचं मी निश्चित प्रकारे त्या सर्वांचं आभार मानतो. आणि कुठं फुलनं आपल्याला सगळ्याला त्यांनी एक किट, किटमध्ये सगळ्याच वस्तू ज्या आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये घरी लागतात त्या सगळ्याच, म्हणजे चहा पुडीपासून ते सगळ्या तेलापासून ते डालड्यापासून ते सगळंच पीठ वगैरे सगळंच त्या ह्याच्यामध्ये साबणपासून सगळंच त्या किटमध्ये साधारणतः सोळा का सतरा वस्तू, मला वाटतं तेरा का सतरा वस्तू त्यामध्ये आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे या अडचणीच्या काळामध्ये या मुलांनी एम आय टीच्या सगळ्याच माझ्या युवक मित्रांचं मी आभार त्यांचं निश्चित प्रकारे मानतो. आणि आज आपण शेतकऱ्यांना मला एवढंच सांगायचं की आज हे संकट आहे, हे शेवटी निसर्गाचं संकट आहे, ह्याला आपल्याला सामोरं हे गेलंच पाहिजे, आपल्याला खचून चालणार नाही, आपल्याला परत उभारी घ्यावं लागेल. यासाठी आपल्याला उभारी घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार म्हणून आम्ही निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना मदत करू, सहकार्य करू. काल मुख्यमंत्री यासाठी दिल्लीमध्ये गेले होते की अजूनही माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक चांगलं कसं काय गोष्टी देता येतील, सामान्य माणसासाठी कसं देता येईल यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. मी आमच्या इथं महसूल आणि आमच्या कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की या अतिवृष्टीमुळे ज्याचं ज्याचं नुकसान, ज्याची जमीन खरडून गेली असेल, कुणाचं पिकाचं नुकसान झालं असेल, कुणाचे द्राक्षे सगळ्याच पिकाचं, फळबागाचं, की मोटर वाहून गेले असतील, विहीर वाहून गेली असेल, जमीन खरडून गेली असेल, जनावर वाहून गेले असतील, शेळी वाहून गेले असतील, घरामध्ये पाणी गेलं असेल, घराची पडझड झाली असेल, या सर्वांचं नुकसान पंचनामे, नुकसान भरपाईचे पंचनामे हे केले जातील. आणि पंचनाम्याचं काम पूर्ण झाल्यानंतर दहा दिवसामध्ये किंवा दीपावलीच्या पूर्वी माझ्या सर्व शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, हे आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सगळ्यांना आश्वासित करतो. का आत्ताच कलेक्टरांना फोन केला होता, अर्जंट मदत म्हणून राजे मालक मी ताबडतोब त्यांना कलेक्टरांना मदत दादांनी तिथे घोषणा केली होती, ती मदत अर्जंट मी करायला त्यांना ती मदत. आणि चाऱ्याच्या ट्रका संभाजीनगरवरून आता निघालेल्या आहेत, त्या चाऱ्याच्या बाबतीत सुद्धा कलेक्टरांना आपण कॉन्टॅक्ट करा. महसूलचं कोण आहे इथं? महसूलचं कोण आहे? महसूलचं महसूल आणि कृषी साहेब आपलं संभाजीनगरवरून चाऱ्याच्या ट्रक निघालेल्या आहेत त्या.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.